Hello everyone, good evening. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. जसं की तुम्हाला वेदर दिसतच आहे, भरपूर असा पाऊस सुरू आहे. होतं असं की थोड्या वेळापूर्वी भरपूर अशी ऊन होती, त्यामुळे मी कपडे वगैरे वाळू घातले आणि लगेच म्हणजे विदिन अ 10 मिनिट्स एवढा मुसळधार पाऊस येतो आहे. आणि मग पाऊस आला की हेच होतं, काहीतरी गरम खायचं, काहीतरी चटपटीत खायचं. पण चटपटीत असं तर नाही होणार, कारण जेवण भरपूर उशिरा झालं होतं. आणि त्याचबरोबर मला एवढी झोप येत होती आज, पण अव्यू अजिबात झोपायच्या मूडमध्ये नव्हता. तर मी म्हटलं आता तो तर काही झोपत नाही आहे आणि मला झोप येत आहे, तर चला मस्त एखादी असा चहा बनवायचा आणि वेदरचा एन्जॉय करत करत, वेदरला एन्जॉय करत करत प्यायचं. मग आज काळा चहा केला आणि त्याचबरोबर आजीची पण आठवण झाली. ती असली की ती मला भरपूर अशी कंपनी देत होती सकाळ संध्याकाळ चहा प्यायसाठी, पण आज ती काही अवेलेबल नाही आहे. पण असो, तिच्या आठवणीतच मी चहा घेते. आणि त्याचबरोबर अव्यूला मी टीव्हीवर गाणे लावून दिले एक दोन, कारण मला थोडंसं व्हिडिओ शूट करायचं होतं आणि त्याचबरोबर मला बाल्कनीत बसूनच चहा एन्जॉय करायची इच्छा होती. म्हणून म्हटलं की चल त्याला एखाद गाणं लावून देते, तेव्हापर्यंत मी माझं लसूण पण शिलून ठेवून देते, कारण लसूण सोलायसाठी सुद्धा थोडासा वेळ लागतो आणि इतक्यात ना लसूण असा थोडासा ओलसर येतो आहे, तर त्याची पात जे बाहेरची कवर आहे ते लवकर निघत नाही, त्यामुळे मग ते पण करून घेतलं आणि मस्त त्याचबरोबर चहासुद्धा एन्जॉय केला. चला तर आता स्वयंपाकाची वेळ झाली आहे, पण आज मी थोडा लवकर स्वयंपाक करते. नॉर्मली मी 6-6:30 वाजता वगैरे स्वयंपाक करते, पण आज मी स्वयंपाक करते 4 ते 5च्या मध्ये, कारण आज माझ्याकडे जेवण करायला गेस्ट येणार आहे आणि खूप स्पेशल गेस्ट येणार आहे. ते कोण ते तुम्हाला पुढे सांगतेच मी. त्यापूर्वी सांगते की माझे तांदूळ संपलेले डब्यातले, तर म्हटलं चला तर रिफिल करून घेते तांदूळ. आणि त्याचबरोबर अवयू आला, कारण मी किचनमध्ये आणि अवयू आजूबाजूला नसेल असं तर शक्यच नाही, त्यामुळे तो आला. आणि हा जो आमचा पहिला कॅबिनेट आहे तो ओपन झाला की अवयूचं असतं की मला गूळ दे, त्याचं सगळ्यात फेवरेट आहे ते. कॅबिनेट ओपन झालं की मला गूळ दिल्याशिवाय कॅबिनेट बंद होणार नाही. आणि कधी कधी असं असतं की मला तिथे 5 ते 7 मिनटं लागतात क्लिनिंग करायला वगैरे, तर गूळ संपल्यानंतर परत येतो की अरे कॅबिनेट बंद नाही आहे, मला परत गूळ दे, <laughs> असं त्याचं सुरू असते. त्यामुळे मी त्याला थोडंसं गूळ देऊन देते. कधी कधी मी हळद आणि गूळसुद्धा देते त्याला, सर्दी खोकला असला तर, पण आता सध्या त्याला साधं गूळच देते. आणि त्याला गूळ म्हणजे चॉकलेट वाटतं आणि तो खूप इंटरेस्ट घेऊन खातो. आणि हा गूळ खरंच खूप स्पेशल आहे, कारण यात अजिबात इम्प्युरिटीज नाही आहे, एकदम प्युअर गूळ आहे, त्यामुळे मी त्याला द्यायलासुद्धा मागे पुढे करत नाही. त्याचबरोबर त्याला पाण्याची तहान लागली होती, माझ्याजवळ आला, थोडा रडत होता. रडला की कधी त्याला चिडचिड होत असते, कधी भूक लागते तर कधी तहान, आणि कधी कधी असं असते की आई मला बाहेर घेऊन चल किंवा माझ्याशी खेळ. पण आज त्याला तहान लागली होती आणि मी लवकर ते प्रेडिक्ट केलं की त्याला तहानच लागली आहे, कारण मलासुद्धा लवकर स्वयंपाक आवरून घ्यायचा होता आणि आज स्वयंपाकात थोडा स्पेशल मेन्यू राहणार होता. नॉर्मली भाजीपोळी भातवरण असते, पण आज त्याचबरोबर कढी आणि भज्जे आणि त्याचबरोबर शिरासुद्धा मी करणार होती. तर मला हे सगळं करायला थोडा वेळ लागणार होता आणि त्यातल्या त्यात 2 नाही तर 4 लोकांचा स्वयंपाक होता, त्यामुळे थोडा वेळच होणार होता. म्हटलं चला अव्यूला कसं रमवायचं, कारण गाणे तर मी आता बंद केले. थोड्या वेळच मी त्याला TV दाखवत असते नॉर्मली, आता त्याला रमवायचं कसं, तर त्याच्या आत्यानी त्याच्यासाठी एक बुक आणलं आहे, जे की वाचतंसुद्धा. त्याला असं क्लिक केलं की ते मी भरपूर वेळ त्याच्याशी खेळली, पण त्याचं काही मन लागत नव्हतं, तर त्याला टॉईससोबत रमवायला मदत केली. म्हटलं बघ कसा घोडा चालतो आहे, कसं काय सगळं असं एरोप्लेन वगैरे चालवून दाखवलं आणि तो थोडा रमला त्यात. म्हटलं चल तो रमला आहे तेव्हापर्यंत कुकरची तयारी करून घेते, कारण एकदा कुकर लावला की तो थंड व्हायलासुद्धा वेळ लागतो, म्हणून सर्वात आधी कुकरची तयारी केली. चला तर कुकर आता ठेवला आहे, त्याची 4 ते 5 शिट्टी होईपर्यंत मी माझं अद्रक लसणाचं वाटप करून घेते, कारण मला आज भाजी करायला अद्रक लसण लागणारच आहे. नॉर्मली मी आणि प्रीतम असलं तर कधी साधी भाजीसुद्धा होते, म्हणजे बिना अद्रक लसणाची सुद्धा ग्रेव्हीवाली भाजी होऊन जाते. पण कोणी गेस्ट येणार असेल तर नेहमी एका गृहिणीला हेच वाटतं की अरे आपल्या हाताचा स्वयंपाक चांगला व्हावा आणि समोरच्याचं पोट व्यवस्थित भरलं पाहिजे. म्हणजे जर भाजी चांगली असली तर माणूस 2च्या ऐवजी 3 पोळ्यासुद्धा खातात. आणि माझे नेहमी तेच प्रयत्न असते की जो कोणी माझ्या घरी येतो तो पोटभर असं खाऊन जेवण करून गेलं पाहिजे, किंवा नाश्ता जरी केला तरीसुद्धा पोटभर खाल्लं पाहिजे. चला तर आज अवयूचे बाबा थोडं लवकरच येणार होते आणि हे नव्हतं माहिती मला की ते एवढ्या लवकर येणार होते. नॉर्मली ते 6 ते 7च्या दरम्यान येणार असं बोलले होते, कारण आज त्यांचे CEO येणार होते त्यांच्या ऑफिसला. पण तरीसुद्धा ते भरपूर लवकर आले आणि लवकर आले तर काय, ते भरपूर असे भिजून आलेले आणि त्यांची कलिग पण त्यांच्याबरोबर आली होती. झालं असं की त्यांची कलिग आमच्या घरापासून अगदी जवळच राहते आणि मोस्ट ऑफ टाईम दोघांचं सेम ऑफिस आहे, म्हणजे दोघांचं सेमच ऑफिस आहे. आणि जाता येता ती म्हणजे प्रीतम तिला पिक करतो आणि ड्रॉपसुद्धा करतो, कारण अगदी त्याच्या जवळच्या रस्त्यावरच ती पडते. पण आज झालं असं की मी प्रीतमला बोलली होती की प्रीतम पॉसिबल असेल तेवढ्या लवकर घरी ये, आणि तो अख्खा भिजला होता, त्यामुळे त्यांनी म्हटलं की चल मी आता घरी जाते, चेंज करते, तेव्हापर्यंत पाऊसही थांबेल, मग मी तुला ड्रॉप करून येते. पण तो घरी आला, पण पाऊस काही थांबला नव्हता. तो आता चेंज वगैरे करून घेतलं होतं त्यांनी. आणि मी त्याच्या कलिगला खूप म्हटलं की अरे चहा कॉफी काहीतरी घे किंवा जेवण करून जा, मी खूप आग्रह केलं तिला. पण ती मला बोलली की ती रात्री अजिबातच जेवण करत नाही आणि ते ऐकून मी लिटरली शॉक झाली. I don't know कोणी विदाऊट जेवण रात्री कसं त्यांना झोप येत असेल. पण ॲक्च्युली तिची ती हॅबिट झाली आहे, कारण दिवसभर बसून असते आणि त्यानंतर तिचं डायजेस्टिव्ह सिस्टीम थोडंसं वीक आहे, म्हणजे ॲज कम्पेअर टू अदर्स. कारण ती बोलली की रात्री जर तिने जेवण केलं तर तिला भरपूर असं ॲसिडिटीचा त्रास होत असतो. हे बघा तुम्ही, सगळ्यात special moment of the day, <laughs> Pritam अख्खा भिजला होता आणि अव्यू त्याला घेऊन बाथरूममध्ये जात होता आणि ते खूपच ॲडॉरेबल होतं, मला खूप क्यूट वाटलं ते. तुम्हाला माझ्या आवाजावरनं पण कळलं असेल. लिटरली त्यांनी बाबाचा हात धरला आणि बाथरूममध्ये घेऊन जायला मदत करत होता. That is so sweet. त्यानंतर आमच्याकडे मीना होती, जी कलिग त्याची आली आहे, तिचं नाव मीना आहे. तिच्याबरोबर मी इतक्या गप्पा मारल्या, पण असं झालं होतं ना, म्हणजे थोडा वेळ मी बसली तिच्याबरोबर गप्पा मारायला.
त्याचबरोबर माझ्या बॅक ऑफ माइंड सुरू होतं की अरे दीपिका, तुला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे आणि तुझे जे गेस्ट आहे ते विदिन अ 1 आवर घरी येतील, 1 ऑर 2 आवर येतील. म्हणून मग मी म्हटलं की मीना, तू माझ्याजवळ बस, जवळ म्हणजे किचन आणि हॉलच्या बिटवीन स्पेस आहे, तिथे चेअर लावून बस, म्हणजे आपल्या गप्पा पण होतील आणि त्याचबरोबर मी भाजीसुद्धा म्हणजे भाजी स्वयंपाक जो माझा सुरू आहे ते सुद्धा करेल. तर ती बोलली की तुम्ही तुमचा स्वयंपाक करून घ्या आणि प्रीतमसुद्धा चेंज वगैरे करून आला होता, तर तो बोलला की मी तिला कंपनी देते, जा तू तुझा स्वयंपाक कर. आता कसं असतं, कोणी घरी आलं आणि जर ती बाई माणूस असेल तर असं वाटतं की आपण बोलावं तिच्याशी किंवा तिला थोडंसं एंटरटेन करावं. असं नको वाटायला की ती आली आणि मी किचनमध्येच लागून आहे. त्यामुळे मला ते काही पटत नव्हतं. म्हणून मग मी अधूनमधून अधूनमधून जाणं येणं जाणं येणं करत होती, किचन हॉल किचन हॉल असं. चला, त्याचबरोबर एक गोष्ट सांगते. ही जी मुंगाची आणि उडीद डाळाची वडी आहे, ही माझ्या माहेरून आली आहे, म्हणजे माझ्या मम्मीने मला पाठवली आहे. मागल्या लग्नाला 3 वर्ष झाले आणि मागल्या 3 वर्षापासून माझी मम्मीच मला वड्या, पापड हे सगळं पाठवत असते. आणि हे लिटरली मला ती 2-2, 3-3 किलो पाठवते, कारण प्रीतमला वडी वांग्याची भाजी भयंकर आवडते. आणि आमच्या म्हणजे जे सावजी लोकं आहेत, म्हणजे आम्ही सावजी आहो आणि त्या लोकांमध्ये वडी वांग्याची भाजी ही सगळ्यांनाच आवडत असते. मोस्ट ऑफ टाईम आम्ही वडी वांग्याची भाजी करत असतो. आणि मी विचार केला की नेहमी पनीर किंवा आलू हे सगळं तर नेहमीच होतच राहते, तर चल आज मी वडी वांग्याची भाजी करते, कारण बिंग सावजी हे सगळ्या आमच्याकडे सगळ्यांनाच आवडत असतं, असं झालेलं. त्यानंतर प्रीतम आला. प्रीतम बोलला की अरे तू इथे आली परत, चल तिथे बस थोड्या वेळ. आणि त्याला हेही कळत होतं की मला स्वयंपाक करायचा आहे, तर तो सुद्धा थोडासा नाही का असं हे होत होतं की अरे मी काय बोलू तिच्याशी आणि किती बोलू तिच्याशी, असं झालेलं त्याला. पण आता काय करणार ना, गेस्ट पण येणार होते आणि ती पण होती, तर मला थोडं बॅलन्स करायला डिफिकल्ट होत होतं. आणि हे तिला जाणवलं म्हणून ती चाली किचनमध्ये आणि माझ्याशी गप्पा मारत बसली. आणि आम्ही भरपूर साऱ्या अशा गोष्टी केल्या आणि इतक्या गोष्टी केल्या की मला वाटलंच नाही की मी तिला पहिल्यांदा भेटत आहे. And she is so sweet, म्हणजे ती माझ्याशी इतकं रिस्पेक्टफुली बोलत होती आणि इतक्या सगळ्या गोष्टी मला सजेस्ट करत होती. ॲक्च्युली ती वर्किंग आहे आणि तिला 2 किड्स पण आहेत, स्टील she is working. आणि मला तिला खरंच सल्यूट करायची इच्छा होत होती, कारण मला एक बाळ सांभाळून घर सांभाळणं इतकं डिफिकल्ट जात आहे सध्या की म्हणजे डोक्यात काहीतरी वेगळं सुरू असते, बाळाकडे लक्ष द्या, घराकडे लक्ष द्या, तर थोडंसं डिफिकल्ट होतं आहे माझ्यासाठी. बट ती वर्किंग पण आहे आणि 2 बाळांची आई पण आहे, त्याचबरोबर ती घरसुद्धा मॅनेज करतं. पण हा एक तिच्यासाठी हा प्रॉफिट वाला पॉईंट आहे की कधी तिची आई तिच्याकडे महिनाभर असते आणि कधी तिचे इनलॉज तिच्याकडे महिनाभर असते, त्यामुळे थोडंसं तिच्यासाठी 10% कमी त्रास आहे असं म्हणता येईल. कारण ती ऑफिसमध्ये 2 वीक म्हणजे ट्वाईस इन अ वीक जात असते, जसं की प्रीतमचं पण ट्वाईस इन अ वीक असतं आणि तिचंसुद्धा. तर ती ऑफिसला 2 दिवस जाते आणि बाकी दिवस ती घरूनच काम करते, त्यामुळे थोडंसं डिफिकल्टीज कमी होतं. आणि मला असं वाटतं बिंग अ वर्किंग एक म्हणजे बॅक ऑफ माइंड तर असतंच की बाळ घरी आहे, मुलगी आहे घरी, मुलगा आहे घरी, पण ॲज वेल ॲज हे असतं की करिअर स्टक नाही झालं आहे, ते सुद्धा सुरूच आहे, त्याचं एक सॅटिस्फॅक्शन पण असतं. आणि सगळ्या गोष्टी ती मॅनेज करते आहे आणि really hats off to her की ती सगळ्या गोष्टी मॅनेज करते आहे. आणि तिच्याकडनं मला भरपूर काही त्या दिवशी शिकायलासुद्धा मिळालं.
जसं की मला माझ्या बाळाचं फीटसुद्धा सोडवायचं आहे, पण तो काही सोडत नाही आहे. म्हणजे माझे इतके प्रयत्न सुरू आहे त्याच्या मागे, पण म्हणजे प्रत्येक वेळेस मी हरते आणि तो जिंकतो आहे. म्हणजे बाळाने जिंकणं हे कधीतरी आईला चांगलंच वाटतं, पण मला फीट त्याला खरंच सोडवायचं आहे. तुमच्याकडे याच्यासाठी काही जरी उपाय असेल तर प्लीज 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 मला कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर आता माझी भाजी म्हणजे ऑलमोस्ट शिजतच आली होती आणि मी पीठसुद्धा मळून ठेवलं होतं. थोडं पीठ मळलं तर कसं ते छान सॉफ्ट सॉफ्ट पोळ्या होत्यात, म्हणून मी आधीच मळून ठेवलं. त्याचबरोबर आता मी कढीची तयारी करते आहे. कढीसुद्धा म्हणजे मी एकदम सिम्पलच कढी बनवते. तुम्हाला जर माझ्या कढीची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करा. मी नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की तुम्हाला माझ्या कढीची रेसिपी सांगेल. आणि कढी ना कधीही जेवणात असली तर म्हणजे मला वरणाची गरजच भासत नाही आणि कढी माझीच खूप फेवरेट आहे. म्हणजे थंडीमध्ये ना कढीचं इतका मस्त म्हणजे जेवण इतकं मस्त होते आणि त्याचा सुगंध इतका मस्त येतो ना, कढीपत्ता वगैरे आपण घातला तर खूपच टेस्टी होते. म्हणजे मला कढी खूप आवडते आणि ज्या दिवशी कढी असते त्या दिवशी मी वरण थोडं कमीच बनवते आणि नेहमी मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माझं वरण वेस्ट होते. कारण आपल्याला असं वाटतं की गेस्ट आले तर ऑब्व्हियसली त्यांना आपण वरण तर वाढूच, पण ते पण कढीवरच, म्हणजे माझ्याकडे जे गेस्ट आले त्यांनीसुद्धा कढीच एन्जॉय केली होती त्या दिवशी. चला तर माझी कढी आणि भाजी ऑलमोस्ट होत आली आहे, वरण भातसुद्धा झाला आहे. आणि एक मी प्लॅन केलेला की मी रवा भाजून घेईल, म्हणजे भाजून त्यात ड्रायफ्रूट्स वगैरे व्यवस्थित भाजून ठेवून देईल, पण मी पाणी घालणार नाही. कारण कसं असतं ना, तुम्ही जेव्हा शिरा बनवता तेव्हा त्यात तुम्ही जर आधीच पाणी घालून त्याला शिजवून घेतलं तर ते नंतर गरम करतानासुद्धा असं थोडंसं स्टिकी स्टिफी होते, म्हणून मला ते स्टिफी नको होतं. म्हणून मी त्या विचार केला की मी फक्त भाजून तुपात त्याला साखर वगैरे सगळं घालून ठेवेल आणि जसं ते लोकं आले तर त्यावेळेस मी त्यात पाणी घालेल, म्हणजे ते जेवण वाढेपर्यंत ते छान असं गरम राहील. त्या हिशोबाने मी ते केलं. आणि त्याचबरोबर आता मी माझे कांदेसुद्धा कट करून घेते, म्हणजे मी भजे करणार आहे आणि भज्यांसाठी भरपूर असा कांदा लागतो, म्हणून मी कांदे पण कट करून ठेवते. आणि त्याचबरोबर अव्यू ना असं पुढे मागे पुढे मागे पळत होता की आई एवढ्या वेळची किचनमध्ये मला अजिबात एंटरटेन करत नाही आहे, म्हणून मी थोड्या वेळ त्याला घेतलं जवळ, त्याचा लाड वगैरे केला आणि मग त्याला मी परत म्हटले जा आता तू खेळायला जा, मला आणखी थोडं काम आहे. जसं की मी सांगितलं की मी रवा भाजून ठेवला होता, तर हा माझा रवा त्यात मी ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं घालून घेतलं होतं. आणि त्यानंतर आता आहे चपाती करायची वेळ. मी भज्यांचंसुद्धा सगळं रेडी करून ठेवलं होतं आणि एकीकडे भजी आणि एकीकडे हलवा असं होईल माझं. ते लोकं आलं की लगेच काही असं जेवण करणार नाही, थोडं म्हणजे 10, 15, 20 मिनटं तरी बसतील, त्यानंतरच जेवण करील आणि तेवढ्या वेळात माझं भजी आणि हलवा होऊन जाईल. त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी हे सगळं केलं. आणि लगेच मग ते 2 ते 3 मिनटातच मला माहिती होतं की ती येतील. ॲक्च्युली काय झालं, मी 8 वाजता त्यांना फोन करायचं असं डिसाईड केलं होतं. म्हटलं 8 वाजेपर्यंत वाट पाहते, मग त्यानंतर मी त्यांना फोन करेल. पण झालं असं की 8 वाजायला अगदी म्हणजे 1 किंवा 2च मिनटं होते आणि ते आले. म्हणजे मी विचारच करत होते की इतकं ॲक्युरेट आणि इतकं कॉन्सिडन्स कसं होऊ शकतं. मी जस्ट आता कॉल करणारच होती त्यांना 8 वाजता आणि ते 2 मिनटापूर्वी म्हणजे 8 वाजायला 2 मिनटापूर्वी ते लोकं माझ्या घरी आले. आणि बघा आता माझ्याकडे कोण आलं आहे. <laughs> चला तर मी तुम्हाला भेटवते पायल आणि शुभम. हे दोघं माझ्याकडे आले आहेत आणि हे दोघं खूप असं स्पेशल गोष्टीसाठी आले आहे. तसं तर मी म्हणजे पायल माझ्याकडे 2 ते 3 दिवस राहायसाठी येणारच होती. जसं की तुम्ही मिनी व्लॉग बघितला असेल तर तुम्हाला कळालंच असेल की पायल आमच्याकडे 2 दिवस राहणार होती. त्याचबरोबर शुभम तिला सोडायला आला होता माझ्याकडे आणि मी म्हटलं शुभम दादा येणार आहे तर त्याला सांगशील की जेवण पण आमच्याचकडे करायचं आहे म्हणून. आणि ती खूप सारा खाऊ आणि मिठाई घेऊन आली होती अवयू आणि आमच्या सगळ्यांसाठी. Thank you so much Payal आणि शुभम दादा. त्याचबरोबर पायल खूप स्वीट इन नेचर आहे, म्हणजे माझं आणि तिचं खूप छान जमलं. आम्ही भरपूर अशा गोष्टी केल्या, भरपूर करिअर रिलेटेड आणि भरपूर आणखी पण वरच्या इकडल्या तिकडल्या गोष्टी भरपूर केल्या. खूप मज्जा, खूप धमाल केली. आणि पायल आमच्याकडे 2 दिवस 3 दिवस यासाठी राहायला आली आहे, कारण आता आहे आषाढी एकादशी आणि जेव्हा आषाढी पूर्णिमा जेव्हा असते ना तेव्हा ती माहेरी जाते, पण माहेरी जाणं तिचं काही शक्य नव्हतं, त्यामुळे ती माझ्याकडे आली होती 2 दिवस राहायसाठी. आणि त्याचबरोबर आल्या आल्या मी तिला कामाला लावलं भज्जी करायला. ती बोलली की चला मी पण मदत करते आणि या प्रकारे आमचा मस्त स्वयंपाक झाला. भजे तिने खूप छान आणि क्रिस्पी बनवले होते. आणि शुभमदादा आणि प्रीतमला आधी आम्ही जेवायला वाढलं, कारण होतं असं ना की अव्यू सगळ्यांना सोबत काही जेवण करू देणार नव्हता हे मला माहितीच होतं, म्हणून शुभमदादा आणि प्रीतम आधी जेवण केलं. त्याचबरोबर अव्यूला मी थोडंसं एंगेज करून ठेवलं त्याच्या टॉईजमध्ये आणि पायल त्यांना जेवायला वाढत होती. आणि त्यांचं जेवण झाल्यानंतर मी आणि पायल जेवायला बसलो आणि त्या ड्युरेशनमध्ये प्रीतमनी अव्यूला भरपूर वेळ असं सांभाळलं, कारण त्यांनी मला जेवण नसतं करू दिलं. आता तुम्ही आमचं ताट बघू शकता, मस्त जेवण झालं आमचं, मस्त पोटभर आणि असं ताट भरलेलं बघितलं की भरपूर छान असं वाटत असते. चला तर आता मी माझा हा व्लॉग इथेच एंड करते आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल की आम्ही पूर्ण दिवस पायलबरोबर कसा स्पेंड केला. तर नेक्स्ट व्लॉग पण नक्की बघा आणि असंच आमचे व्लॉग्स बघत राहा. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय गाईज, टेक केअर.